काही बोलला का पप्पा लेक्चर देते लगेच.
अरे म्हणजे अख्खा दिसतोय.
म्हणजे अख्खा पॅरेग्राफ पण बोलून दाखवते लगेच डायरेक्ट.
तुझा एक होती, माझा चार होता.
मग तुम्ही ते वाकडं तिकडे बनवलं चार.
काय वाकडं तिकडं दाखव.
बघा बघा. शाकंभरी नवरात्र उत्सव आमच्या भाऊंच्या घरी मांडलेला आहे. एकदम भारी भाऊ. आकृत बघा, बघा आकृत बघा. अरे बाबा, आटकल बिटकल बघा रे त्याच्यान. जातं का इथल्या? जावास तरी गाव पाय धावलं असतं माझं. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे सोमवार. छान अशी मी आपल्या ब्लॉगला संध्याकाळी सुरुवात केलेली आहे. तर संध्याकाळचे आता बरोबर 4:30 वाजलेले आहेत आणि चला आता बघूयात संध्याकाळपासून रात्रीपर्यंत काय काय होतं आहे आपल्या घरामध्ये, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. आणि लक्कीला मी बाहेर आणून बांधले ना, तर इतका गोंगाट भरला आहे त्याने, इतका गोंगाट भरला आहे. मी नाही बांधलं, यांना सांगितलं मी, बाबा त्याला बांधा, त्याला काही सुसू वगैरे काय आलं असेल तर तो करेल आणि मग तुम्ही जायच्या त्याला पुन्हा आतमध्ये घ्या. पण लक्कीचं काय झालं माहिती आहे का? लक्कीचं म्हणणं असं की तू माझ्याजवळ बस, म्हणजे मी त्याच्याजवळ जाऊन बसायचं आणि गप्पा मारायच्या. आता मला काही दुसरी कामं नाही का याच्यासोबत गप्पा मारायला? दुपारी पण नाटकं करत होता, जवळ जाऊन झोपली तेव्हा कुठे जाऊन जरा झोपला. झोपला पण किती माहिती आहे का? 10-15 मिनटं बस. लगेच मी उठल्याबरोबर लगेच उठला. बघा काय वेळ बीड लागले तुला? बघा नुसता ये जा, त्याला जेवण याचा बाबा बाजूला.
काय
लक्कीला आतमध्ये हा ना लकी, मी लकीच्या जात होते. मला भीती वाटते बाबा त्या लक्कीची. लक्कीने मला ते के पाडल्यापासून मी लक्कीला बाहेर घेऊन जात नाही. घरामध्ये काय खेळवायचं ते खेळवते, पण बाहेर नाही बाबा, माझी हिंमत नाही आता पुन्हा हे करायची. चला, नुसताच गोंगाट भरले लक्कीने, नुसताच गोंगाट भरले. मग तुला पाहिजे तरी काय बाबू, आता काय पाहिजे तुला? होय, याला बघा, जोरपा जरासा याला.
काहीच करणे बघ बघ.
त्याचं म्हणणं असं का माझ्याजवळ येऊन बस. मग आता मी कामं नको करू का तुला? याला परत नेऊन इताड्याला सोडायलाच लागलं आता असं वाटते मला. जास्त नखरे वाढले याचे पण. जा आता इताड्याला, ते अक्षयची बायको पण येईल 2 महिन्यामध्ये, <laughs> तुला समजेल ना ती. <laughs> मंडळी या आता तुम्ही पण चहा पिण्यासाठी. संध्याकाळचा मोनिश तर चाय पिऊन कामावरती गेला. मोनिश आज थोडंसं लवकरच गेला आणि ह्यांना पण चाय दिला. मीच होती चहा पे, तर मीच बाकी होती चाय प्यायची. मस्त चहामध्ये बटर खाते आणि ब्लॅक टी बनवली आहे अद्रक घालून मस्त. थोडंसं म्हणजे असं डोकं जड झाल्यासारखं वाटतं, कारण की दुपारी काय झालं माहिती का, ते लाकडं पण आणले ना आम्ही दोघांनी जाऊन, फाट्या नव्हत्या भाकरी बनवायला. मग यांना बोलली, बरं तुम्ही आता घरी आहेत दुपारी तर माझ्यासोबत चला. आणि मग ते आपल्या घराच्या शेजारीच जाऊन मग लाकडं घेऊन आलो थोडीशी फाट्या. फक्त डोक्यावर आणलं ना तर थोडंसं डोकं जड झालं. आता कसं ते असं वजन वगैरे काही घ्यायची सवय नाही ना डोक्यावर, त्याच्यामुळे मग त्रास होतो लगेच.
तर आता ह्यांनी घेतले लक्कीला थोडंसं फिरवायला बाहेर. लक्कीचं म्हणणं असं की तू माझ्यासोबत येऊन बस, मला तू फिरव आणि माझ्यासोबत गप्पा गोष्टी कर. पण लक्कीला मी बाहेर घेऊन जात नाही आता. हे असले की मग यांनाच सांगते, मनुष्यला वगैरे. सो चला आता पटपट चाय पिऊन घेते. बघा इथे चाय घेतलं आहे, मशीनवरतीच ठेवलं आहे कप. आता चाय पिऊन घेते आणि मग झाडलोट लगेच करून घेते. आणि मला गावात जायचं आहे. गावामध्ये तिळगुळ बनवायचे आहेत ना उद्या मकर संक्रांत, तर त्याच्यासाठी तिळगुळांचं सामान पण घेऊन यायचं आहे म्हणून जाणार आहे. सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मी पटपट चाय पिऊन घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते. ओके चलो. आखरीत बघा, बघा आखरीत बघा. अरे बाबा आटकल बिटकल बघा त्याच्यान जातं का इथल्या.
ये बघ गेल्या बघ.
बघा बघा
सोडू का त्याला?
सोरू गया नको बांधा. हरिओम.
संक्रांत आहे, संक्रांत.
हा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये तुम्हाला.
आज भोगी. हो हो. आज भोगी पण आहे ना?
हा आज भोगी, भोगीच्या शुभेच्छा.
हो.
पण भाऊ आपल्या याच्यामध्ये नाही भोगीचा सण साजरा करत ना.
आपल्याकडे असं आहे, आपल्याकडे पहिल्यापासून मकर संक्रांत जी आहे ही आपण लोक साजरी केली जाते, बरोबर आहे.
हा जोरान बोला जोरान.
आणि सकाळी उठून नेहमीप्रमाणे लोकांची देवपूजा आणि तिळगुळाचा नैवेद्य देवाला दाखवतात. परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी पहाटे कमीत कमी तिलाचा 6 प्रकारे उपयोग करायचा.
हा तिळाचा.
हा, तो म्हणजे तीळ थोडेसे वाटून मिक्सरमध्ये किंवा पाट्यावर त्याचा आपल्याला ओटणा लावायचा अंगाला, है ना.
अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर थोडेसे तीळ आपल्या पाण्यात टाकायचे आंघोळीसाठी.
आंघोळीच्या. अच्छा.
त्याच्यानंतर पाणी जो पिणार दिवसभर त्या पाण्यामध्ये पण तीळ टाकायचे.
हा अच्छा.
जेवण बनेल जेवणामध्ये पण तीळ टाकायचं, आलं लक्षात? तसं देवांना सुद्धा तिलांचा वापर करायचा. सूर्याला अर्घ्य देताना सुद्धा तीळ टाकायचे.
हा
आणि होतात काले तीळ वापरले तरी चांगलेच असते.
अच्छा.
आणि होम करायचा देवाच्या समोर, त्याच्यात तीळ टाकायचे, तीळ दान करायचे.
त्या दिवशी.
असे कमीत कमी 6 पद्धतीने केले तर 6 प्रकारे केल्यावर आपल्या पापाचा नाश होतो.
अच्छा, म्हणजे पाप कमी होण्यासाठी.
शरीराने अनेक पाप होतात, नाश होते.
बरोबर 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 बरोबर.
दान करायचा, दान धर्म करायचा.
आमच्या भाऊला सगळ्या गोष्टींची माहिती आहे.
दुसरी गोष्ट, त्याच्यात कुंभमेळ्याचा पण चालू आहे.
हा हा चालू झालाय ना.
प्रयागला कुंभमेळा चालू आहे. त्या कुंभमेळ्याचा आज पहिला शाही स्नान आहे आणि उद्या संक्रांतीचा दुसरा शाही स्नान आहे.
हा अच्छा.
जरी आपल्याला जाता नाही आली तरी आपल्या घरामध्ये गंगा असेल त्याच्यामध्ये आंघोळ करायची.
आज आमच्या भाऊच्या दुकानामध्ये मस्त मकर संक्रांतीचं भोगीसाठी बघा काय काय आहे. म्हणजे भाऊ या भाज्यांचं काय करतात?
मी सांगतो ना, तू आता परत मी काय सांगतो, कुंभमेळा पण चालू आहे.
हा हा हा
त्याच्यामुळे ज्याला शक्य होईल, ज्यांना आपलं त्र्यंबकेश्वर जवळ आहे, नाशिक जवळ आहे, आळंदी, पंढरपूर, तर आपल्या जवळचे तीर्थांना आपल्या समोर जाऊ शकता.
हा हा. हं,
आपण प्रयाग तीर्थाचा, त्रिवेणी संगमाचा नामस्मरण करून
हं.
गंगा, गोदावरी, यमुना, सरस्वती नदीचं स्मरण करून तिथं आपण आंघोळ करू शकतो.
बरोबर बरोबर.
कुंभमेळ्यात त्यांना पुण्य आहे. आणि हा पर्वकाल, हा महान पर्वकाल आहे म्हणून गेला पण पाहिजे आपण.
बरोबर बरोबर.
दुसरी गोष्ट, हा जो आजचा सण भोगी, हा जास्त करून आपल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये घाटावर जास्त लोक करतात.
हा. हा हा बरोबर.
आपल्याकडे आपली पद्धत नाही.
हा, आपण फक्त मकर संक्रांत साजरी करतो ना.
परंतु त्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे?
हा.
एक म्हणजे ह्या सीझनला ज्या काही भाज्या निघल्या, जेवढ्या काही निघतात, जे काही निघते, तर त्याला त्या गोष्टींची पूजा होते.
बरोबर. ज्या भाज्यांचं पीक या सीझनमध्ये झालं. बरोबर.
दुसरी गोष्ट, मडका असते आपला छोटा, ज्याला सुगडी बोलतात, तो म्हणजे पृथ्वीचा प्रतीक, म्हणजे त्याची शूटिंग.
हा. हा.
मटकी आहेत आपली लहान लहान मटकी असतात नाही का?
हा हा हा. हा, हे बघा इकडं मटके ठेवले. <laughs>
<laughs>
हा.
हा, तर याच्यामध्ये असे गव्हाचे लोंबी वगैरे असे ठेवल्या जातात.
अच्छा, म्हणजे ही गव्हाची लोंबी.
हा, तर विविध प्रकारच्या ज्या काही भाज्या निघल्या ना, त्या ठेवल्या जातात, म्हणजे पृथ्वीचा प्रतीक म्हणून सुगडा.
अच्छा, हा. हा. हा हा.
आणि पृथ्वीवर या पिकणाऱ्या भाज्या आणि त्यांच्यावर आपला उदरनिर्वाह होते म्हणून त्याला संक्रांतीला पूजला जाते
बरोबर. हा, बरोबर. बरोबर. म्हणजे भोगीच्या दिवशी का आज?
भोगीच्या दिवशी.
अच्छा.
आणि वरच्या पट्टीला पद्धत आहे की आजच्या दिवशी त्यांची जी काही भाकरी चपाती बनेल त्याला तीळ टाकून ती बनवली जाते आणि सगळ्या भाज्या मिक्स करून भाजी बनली जाते.
हा. हा. हा.
तर दुसऱ्या दिवशी सगळ्याकडे खिचडीची पद्धत आहे.
हा.
दुसरी गोष्ट, आजचा योगायोग असा की आज माघ पौर्णिमा सुद्धा आपली पौष महिन्याची पौर्णिमा आहे आणि आजची शाकंभरी नवरात्र चालू म्हणून आजच्या ज्या भाज्या आहेत त्या शाकंभरी देवीला अनेक प्रकारच्या भाज्याने सजवल्या जाते आणि सगळ्या देवांना सजवलं जाते आजच्या दिवशी.
हा. हा. हा, शाकंभरी नवरात्र, बरोबर. हा. आजच्या दिवशी, ओके. हा.
त्याला कुठे माहीत आहे कुठे नाही, पण शाकंभरी पौर्णिमा पण आहे आज आणि त्याच्यात भोगी पण आले, म्हणजे दोन सण एकत्र आल्यात आणि दोन्ही सणांना भाज्यांना महत्व आहे.
हा. हा. बरोबर बरोबर. बरोबर.
आपण पूजा मांडणी बघून घ्या आता.
हा हा, चला आता पूजा बघतोय आम्ही. आणि भाऊंनी मस्त इथे भोगीसाठी भरपूर काय काय विकायला आणले. लाडू बिडू आहे कशा हान बरं आण का पोरं आल्या पतंग जेवायला. ए कांचन, कालच्या व्हिडिओमध्ये सांगला पतंग उडवायला जायचं, मग चल ना उद्या ग. हा, उद्या जायचा. हा, <laughs> चला भाऊंनी मस्त पूजा मांडले, भाऊंची पूजा बघून घेऊयात. ओ हो हो हो.
नवरात्र कशी मांडली जाते बघ.
हा, शाकंभरी नवरात्र उत्सव मांडलेला आहे. हे बघा, शाकंभरी नवरात्र उत्सव आमच्या भाऊंच्या घरी मांडलेला आहे. एकदम भारी भाऊ, जामच भारी वाटते ना.
मग
असं आपण नवरात्रीमध्ये करतो तसं ना.
हा, म्हणजे नवरात्रच असते.
हा, हे बघा.
याच्यामध्ये कालूबाईची मांढरगावची यात्रा, अनेक यात्रा आहेत आज.
हा, बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
जागा नाही म्हणून थोड्या थोड्याच भाज्या ठेवल्या.
तिकडं काल परवाच्या दिवशी खंडोबाचा आणि मालसा देवीचं लग्न सुद्धा झालेला दिवस आहे कालचा.
अच्छा. अच्छा अच्छा. हा हा हा.
आजचा सिद्धेश्वर देवस्थान आहे त्यांचं, म्हणजे अनेक गोष्टी या आजच्या पौष पौर्णिमेला साजऱ्या केल्या जातात आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हा हा. हा.
पण विशेष म्हणजे आजची पौर्णिमा शाकंभरी नवरात्र आहे आणि त्याच्यामुळे विविध प्रकारच्या भाज्या, कारण की देवीचं कसं आहे, जे काही निघाल्यात देवीने आजच्या दिवशी दुष्काळ पडलेला.
हा. अच्छा.
म्हणजे काही वर्षापूर्वी, हजारो वर्षापूर्वी. आणि तो दुष्काळ असा पडला की कुठल्याही प्रकारचा पान सुद्धा नव्हता पृथ्वीवर.
बरोबर.
मग ऋषी मुनींनी आराधना केली आणि देवी प्रगट झाली आणि देवीने वरदान दिलं की कोणी उपाशी राहणार नाही. अनेक प्रकारच्या भाज्या निघल्या आजच्या दिवशी. सगळ्या भाज्या ज्या काही निघल्या त्या आजच्या दिवशी निघाल्या. म्हणून त्या देवीचे स्वरूप आहेत. 64 योगिनी आहेत. म्हणून त्या ज्या काही भाज्या आहेत ना, त्यांना आपण देवी स्वरूप मानून त्यांची कारण की आपण एरवी त्यांच्यावर पोट भरतो.
त्या आजच्या दिवशी पूजा केली जाते.
म्हणून आजच्या दिवशी देवांना सुद्धा सजवायचं असते. म्हणून प्रत्येकाने करावं ते.
अच्छा, आता हे काय माहिती नाही बऱ्याचशा लोकांना, मला पण काही माहिती नव्हता, पण तुमच्यामुळे मला आजचा दिवस माहिती पडला.
तुमची आता ओटी भरते बस.
अच्छा, म्हणजे पहिली मीच का?
मग
सुवासिनी? तर जावाच तरी गाव पाय धावलं असतं माझं. मस्त गावात आली दिरांच्या घरी. ते आज शाकंभरी नवरात्र उत्सव, त्याच्या निमित्ताने मस्त आमच्या भाऊंच्या घरी पूजा मांडलेली आहे काळूबाईची आणि मस्त जाऊबाईने ओटी भरली <laughs> भोगीच्या दिवशी.
तिला पण सांगितलं, तुम्ही जाऊन सजवा भाज्यांची.
हा. हा.
मी पण तिथं थोड्याशा भाज्या दिल्या, ती गेली घेऊन.
<laughs>
आपली आई मंदिरात.
आईने काय करायला घेतले? वाटाणा सोलायला घेतले?
आईला मी भोगीच्या भाजीचं साहित्य दिले निवडून द्या बरोबर भाजी बनवायला.
हा, घे, आज तुम्हाला गिराईक पण येतील मस्त पतंग घ्यायला. <laughs> चला भाऊ, येते मी. ते 8 दिवस निर्माण उपवास होता.
मग 8 दिवस उपवास होता.
हा, मग कधी उपवास सोडशील?
चालू आहे ना, दोन ग्रंथ राहिले.
चला, आता जाऊबाईच्या दुकानात आल्या मस्त किराणा सामान घ्यायला, <laughs> तिळगुळ बनवायचं सामान. मंडळी, आता जाऊन आले गावातून मी आणि सामान वगैरे सगळं घेतलंय उद्याच्यासाठी. ए लकी, जा चू, लकीला घेऊन जा जरा बाहेर जा, सुसू करून आण. आणि आता घेते मी मस्त जेवण बनवायला. तर आता चला, आता फ्रेश वगैरे होते आणि मग दिवाबत्ती करते, त्याच्यानंतर घेते जेवण बनवायला. जेवणामध्ये आज काय नाही जास्त, कारळ्याची भाजी जी आमच्या काकीने दिल्यात, कारळी लावलेली आमच्या काकीने. मी त्या दिवशी घरी गेलेली तेव्हा काकीने दिलेला भाजीपाला, तर तीच कारळ्याची आज भाजी बनवणार आहे. सो चला, आता काय काय होईल पुढे ब्लॉगमध्ये ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी आता कंटिन्यू राहा. तर आज मस्त भाजी बनवते कारल्याची. काय तू काय असं झाले? कारल्याची भाजी आहे का? सावतची कारल्याची भाजी आहे. <laughs> मस्त संध्याकाळ झालेली आहे, तर आता दिवाबत्ती वगैरे करून घेते. मोनिशाला चहा पिण्यासाठी आज लवकर गेलेला ना कामावर, 4 वाजताच, तर चहा पिण्यासाठी घरी आलाय. आणि हा बघा बमचा बमचा. इकडे बघा या पोऱ्याचं काय चालू आहे. हा कामावरून आलाय, चहा घेतलाय आणि तसं त्या गळाच्या पाठी लागलाय. का मासे पडायला झालाय की काय आता? नको रे देवा नको, तुझ्या पुढे जीव हरला आता एक. अहो बसलेत मस्त जेवायला. कशी आहे कारल्याची भाजी?
मस्त भारी आहे.
कडू लागली नाही ना?
नाही नाही.
बीबी ने बनाया, कैसी कडू लगेगा. <laughs> चिन्मय चल, कारल्याची भाजी बनवले, खाएगी की नाही खाएगी? दुसरी पण भाजी आहे तुझ्यासाठी, चल काय टेन्शन नको घेऊ. चलो उठो. चला आता आपले मस्त तीळ भाजून झालेले आहेत आणि हे तीळ भाजायला कमीत कमी मला 20 ते 25 मिनटं लागली कमी गॅसवरती, खूप वेळ लागतो. हा इथे हा खोबरा घेतला आहे मी किसून आणि शेंगदाणे भाजून त्याचं थोडंसं तुकडे केल्यात खलबत्त्याच्या दांड्याने मस्त. आणि इथे फुटाण्याची डाळ आणि आता तुपामध्ये मी गूळ वितलायला लावले. अर्धा किलो तीळ होते तर अर्धा किलो मी गूळ घेतला आहे आणि बाकीचं हे जे साहित्य आहे ते मी माझ्या आवडीनुसार घेतलं आहे बस. आणि इथेही इलायची. हे बघा मस्त आपला गूळ आता वितळला आहे आणि आता याच्यामध्ये सगळं टाकून घेते मी. थोडंसं बाकी आहे, थोडंसं बाकी, थोडंसं बाकी आहे रे बाबा, अभी थोडंसं बाकी आहे. लक्कीने नुसताच गोंगाट घातले ना खाऊन पिऊन ना. त्याचं म्हणणं असं मी त्याच्याजवळ जाऊन बसायला पाहिजे.
घेतली पण तुम्ही कढई छोटी ना.
हा मोठी घ्यायला पाहिजे होती ना.
त्याच्यात कसं घातलं सांगा.
छोटा चमचा घ्या ना छोटा.
तुम्ही येऊ आता मोकळ्या बिजा मोकळं.
हा नको जा नको जा, हलू तुम्ही आता अर्ध ते तेल बाहेर पडाल.
बाहेर मग जागाच नाही.
करो कैसे कैसे जगह करो. <laughs>
मोठी जेवायची होती ना. हा, मोठी घेतलीच होती का खपलीत ती?
यार ये तो गडबड हो गया. चल मंडळी, टोप झाला छोटा आणि तिलगुळी झाली जास्त टोपामध्ये.
अरे पण 1 किलो तुम्ही घेतली तर 2 किलो टोप जेवलं मग.
हो बरोबर, 1 किलो नाही म्हणजे सगळं मिळून तो झाला आता 1 किलो व्हायला आलाच सगळं.
मग टोप 2 किलो झालं पाहिजे ना. टोप पण तरच घेतलं नाही, 1 किलो.
आता याच्याबरोबर मिक्स करायला पाहिजे बघा, छोटा नाही हो.
गुळ कमी पडला का ग? नाही ना?
मला काय माहिती.
नाही, म्हणजे अर्धा किलोला अर्धा किलो बरोबर आहे ना पोह्यांना?
नाही, ठीक आहे, बरोबर आहे.
ओलसर आहे ना?
बरं.
जास्त गोल झाल्यावरती मग ते कसा नरमच राहतील ते, म्हणून.
बरोबर.
व्यवस्थित मिक्स कर एकदम. <laughs> मंडळी, आम्ही आजच तिळगुळ, इकडे दाखव मला. आम्ही आजच तिळगुळ बनवायला घेतले आहेत, कारण की उद्या जायचं आहे काळूबाईच्या दर्शनाला, त्याच्यामुळे. चुप रे, भेटेल सकाळी, आता नाही. उद्या बाप्पाला दाखवल्याशिवाय नाही. ह्यांनी पण मला मदत करायला घेतली तिळगुळ बनवायला. 10 वाजले, 10 वाजून गेले असतील ना? किती वाजले चिन्मय?
10 वाजून 13 मिनिटं.
10 वाजून 13 मिनिटं झाली. मी अजून जेवली नाही, हे जेवल्यात. बरं, हे बनवते, त्याच्यानंतर मग जेवते मी. इथे वाकडं तिकडे नका बनवू, गोल गोल बनवा.
तुझं गोल गोल बनवता बनवता 1 वाजेल, 2 वाजतील.
हो, मग लगेच 2 वाजतील.
मग बनवतोच ना मग.
तो 5 किलोचा. नको जा, मदत करा. वाकडं तिकडे नका बनवू, देवाचं लोकांना.
अरे मग देवाचं ते वाकडं असलं तिकडं असलं खातील ना, भेटणार नाही का मग?
पप्पाला काही बोलला का पप्पा लेक्चर देते लगेच.
अरे मग मी अख्खा दिसतोय.
म्हणजे अख्खा पॅरेग्राफ पण बोलून दाखवते लगेच डायरेक्ट.
तुझा एक होते तर माझा चार होता.
मग तुम्ही ते वाकडं तिकडे बनवलं चार नाही होतील.
काय वाकडं तिकडं दाखव.
बघा बघा, तुमच्या एकतरी लाडूला सेफ. बघा बघा, हे बघा मंडळी, हे यांचा लाडू इकडे बघा. नाही, हे दोन माझे बघा, कसे गोल गटोळे एकदम.
ते हा, तुझा एक,
आम्ही असं काही बनवायला घेतला ना मंडळी का आमची 5 मिनिटात भांडण होते लगेच.
अरे तुझा एक होता तर माझा दोन तीन होता. कमाल होती. मी दोन्ही हाताने करतो.
पण आपलं बघ ना, कवा पण असं काही करावं भांडण होते दोघांची.
अरे पण मी दोन्ही हाताने करतो ना. वाकडं थोडंफार होतीलच ना वाकडं तिकडं.
हा, लढायला जायचं आहे. चिन्मय, तू पण ये.
ते तेल,
ये, कोण होणारी बायको असेल तर ती पण खुश होईल तुला बघून लाडू बनवताना.
अरे मग तेलफुला थोडा करते ते काचन ठेवायचा.
बरोबर आहे, ते तुला नको करायला. तर आता मस्त आपले तिळगुळ बनवून झालेले आहेत, हे बघा. तर म्हणजे आता मी घेते जेवण, कारण की रात्रीचे 10:45 वाजलेले आहेत आणि तिळगुळ बनवता बनवता थोडासा उशीर झाला त्याच्यामुळे. आणि लकीने इतका गोंगाट घातला ना, इतका गोंगाट घातलाय ना, काय करायचं तेच काही समजत नाही पोरच. बाहेर त्याला तो एक कुत्रा येतोय ना, तो कोणाचा कुत्रा येतोय काय माहिती, तो दिसला ना की नुसता बावळटासारखा बघतो, नुसता बावळटासारखा बघतो.
गेला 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 तो. अकला.
जोडपे ना, मी तुला जोडपे ना बघणार ना, लकी बिक्की उपट झाली कशाची तरी. तो कुत्रा आला का याची नाटकं लगेच चालू होतं तिकडं. चला, याच्या मागे लागून काय होणार नाही. खाऊन पिऊन मस्त टर्न झाले. मी जेवते आता, 10:45 वाजले रात्रीचे.